ते डुलकीवाला बी मरणार एक दिवस, सगळे मरणार, पण आपण सुधारणार. आता काय मान हलवायची हिंमत नाही कोणाची. आता असं बी करायचं. बघा, तुम्हाला हे मी का सांगते, गाणे ऐकून तुम्ही घरी जाल, म्हणणार लय छान छान वाजवलं, छान गायलं. पण आम्हाला जे तळमळीने सांगायचंय ते लय महत्वाचं आहे बांधवांनो. गाणी हजार आहेत, हे डीजे आहेत, सगळं आहे. दिवस रात्र गाणे ऐकू शकताय मोबाईलमध्ये तुम्ही. बाबासाहेबांनी एक लय महत्वाची गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितलं की धन दौलत सोनं नाणं पैसा अडका सगळं येईल, पण आपल्याला जे नाकारलेलं आहे ना ज्ञान, त्या ज्ञानाची मक्तेदारी मोडूया. आमची माणसं 14-14 मण लाकडं फोडत होती ना एका पत्र वाचण्यासाठी, बाबासाहेबांनी त्यांचं दुःख जाणले, लक्षात घ्या. आणि बाबासाहेब म्हटले ज्ञानाची सत्ता मोडू, ज्ञानाची मक्तेदारी आपल्याकडे आली पाहिजे. आणि म्हणून काय केलंय, अन्यायाची सुरी धरी माणूस माणसावरी, हा माणूस माणसावरी, माणूस माणसावरी, असली दादागिरी पाहुनी भीम चेतला उरी,
भीम चेतला उरी, भीम चेतला उरी.
तयार झाला तयार झाला रणी उतरला, तयार झाला रणी उतरला, गरजत सिंहाचा छावा. या अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा,
या अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा, या अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
सगळ्यांच्या हात वर पाय.